माझी शाळा सुंदर शाळा, माझी शाळा सुंदर शाळा, माझी शाळा सुंदर शाळा, माझी शाळा, माझी शाळा.
पुन्हा
Punekar maza news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं ठिकाणी स्वागत. आज या बोपोडी भागामध्ये एक अतिशय भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हे आयोजन करत असताना या ठिकाणी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन प्रशाला जी एकोणीसशे सत्तर साली या ठिकाणी जी सुरुवात झाली होती, त्या सुरुवातीच्या काळातील काही माजी शिक्षक वर्ग आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपल्या समेत या ठिकाणी पाटील सर जे अतिशय नावाजलेले, ज्यांनी अतिशय चांगले विद्यार्थी घडवण्याचा म्हणजे संकल्प केलेला असे पाटील सर आज आपल्या समोर आहेत. सर, तुम्ही हा भाग कसा मागासलेला आहे, परंतु या मागासलेल्या भागामध्ये सर तुमच्यासारखे शिक्षक या ठिकाणी आले आणि या शाळेचं नाव रोशन झाले, त्याबद्दल आपण काय सांगाल? आणि असंख्य विद्यार्थी आज मी आलेला पाहिलं की तुमची जसं तुम्ही गाडी खाली उतरला तर तुमच्या पायाला स्पर्श करण्याकरता सगळं धाव घेतो, काय याची किमया, याच्याबद्दल आपण काय सांगितलं विद्यार्थ्यांच्या बद्दल?
त्यावेळेला शाळेला असं म्हणजे लेबल लावलेलं होतं की बोपोडीच्या शाळेत शिक्षकांची बदली होणं म्हणजे शिक्षा आहे. पण मी जेव्हा इथे आलो तेव्हा मला तसं काही जाणवलं नाही किंवा हे असं काही आहे इथे. एकदम सगळं शिक्षक वर्ग, पालक तर एकदम आम्हाला कोऑपरेट करणारे होते. त्याच्यामुळे मला काहीच जाणवलं नाही की आपण अशा या झोपडपट्टीच्या शाळेमध्ये, जिथे आज पुण्यामध्ये आपली झोपडपट्टी चांगली ओळखली जाते बोपोडीची झोपडपट्टी म्हणून, पण तसं मला काही जाणवलं नाही.
मॅडम, आज या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांनी हा एक अतिशय दुर्मिळ हा तर काय सांगाल त्या माझी सर्व विद्यार्थ्यांच्या बद्दल आणि आपल्या शिक्षकांच्या बद्दल देखील, कारण ही जी शाळा आहे ही अशा एका ठिकाणी आहे की त्याच्यातून तुम्ही हे संपूर्ण विषय घडवलेले आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
खूप सुंदर भव्य दिव्य केलाय तुम्ही. मी तर असं म्हणते की आम्हाला तुम्ही जो काही मा जो काही मान दिलेला आहे तो मान स्वीकारून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्या काळातले विद्यार्थी आणि आताचे विद्यार्थी याच्यामध्ये खूप फरक झालेला आहे जमीन आसमानाचा. शाळा पण आणि विद्यार्थी एवढे गरीब होते तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांनी कधीही मदतीसाठी हात पसरलेला नाही आहे की मॅडम आम्हाला काय असं आहे ना, आमची आर्थिक परिस्थिती आहे, तुम्ही आम्हाला अशी मदत करा. ज्याप्रमाणे ती कणा एक कविता आहे आणि त्या कवितेमध्ये सांगितलेलं आहे की ओळखलं का सर मला, पावसात आला तो भिजलेला होता, चिंब कर्दमलेले कपडे होते चिखलाने माखलेले. सरांना असं वाटलं की काहीतरी त्याला मदत करावी म्हणून त्याने खिशात हात घातला, पण नाही म्हणे, फक्त तुम्ही आमच्या पाठीवरती हात ठेवा, कारण आमचा कणा हा जो आहे तो मोडलेला नाहीये, कणा आमचा ताट आहे, फक्त तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, प्रोत्साहन द्या. त्याप्रमाणे आम्ही या विद्यार्थ्यांना त्या परिस्थितीनुसार प्रोत्साहन देत गेलेलो आहे आणि आज हे विद्यार्थी उच्च पदावरती पोहोचलेले आहेत.
या शाळेच्या माजी विद्यार्थिनी आणि ब्रह्मकुमारीच्या मेडिटेशनच्या आमच्या भगिनी त्रिवेणी बहिरट आपल्या समोर आहे.
काय काय वाटतंय आज या शाळेमध्ये पुन्हा एकदा आले आणि तो काळ आणि आताचा काळ याच्यामधला काय फरक जाणवतोय?
प्रत्येक विद्यार्थी आज आपलंही शिक्षण पूर्ण करून, प्राथमिक शिक्षण पूर्ण करून आज ज्या पदावर, वेगवेगळ्या पदावर पोचलेले आहे ते मोठमोठ्या वेगवेगळ्या पोस्टवरती ते आहे ते, तरी देखील लहानपणामध्ये ज्या शिक्षकांनी आमच्या मनावरती जे संस्कार टाकलेले आहेत ते ते आम्ही विसरलेलो नाही. जरी आम्ही हाफ सेंचुरी केली तरी ते संस्कार जे आम्हाला आमच्या शिक्षकांकडनं मिळालेले आहेत, जे आमच्या शाळेच्या प्लॅटफॉर्ममधून मिळालेले आहेत, अशा संस्कारांना एकदा पुन्हा प्लॅटफॉर्म देण्यासाठी हे गेट टुगेदर मनापासून याचा आनंद आम्ही घेतोय, सर्वांनाही याचा आम्ही आनंद देतोय. दहा दिवस झाले आम्ही रोज शाळेमध्ये येतोय, तर एक खूप एन्जॉयफुल लाईफ अनुभव होते. तो काळ पुन्हा आम्ही आणू शकत नाहीये, पण त्या फिलिंग्सने देखील आम्हाला इतकं भरून आलंय.
काय काय वाटतंय पुन्हा एकदा शाळेमध्ये आलात, आज चौतीस वर्षानंतर तुम्ही या शाळेमध्ये आले, अनेक मित्रमंडळी भेटतायत, शिक्षक भेटतायत, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नव्वदपासून आम्ही आता पस्तीस वर्षांनी एकत्र येतोय. सगळ्यांचं सहयोग खूप महत्त्वाचा होता, त्यांनी तो प्र प्रत्येकाने निभावला आहे आणि ह्या आनंदात सगळ्यांचा आनंद महत्त्वाचा आहे. खूप छान दिसतंय, खूप खूप छान वाटतंय. प्रत्येकांचा सहभाग खूप गरजेचा होता आणि तो सह सहभाग सगळ्यांनी पुरवलेला आहे.
सर, चौतीस वर्षानंतर आपण पुन्हा आलात या ठिकाणी, ते पूर्वीचे चेहरे आणि आताचे चेहरे फार फरक वाटतोय, परंतु तुमचा चेहरा मात्र आहे तसाच आहे आणि तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद मिळाले म्हणूनच आज या ठिकाणी असंख्य विद्यार्थी पुन्हा एकदा येत आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मला या ठिकाणी खूप आनंद होतो आहे. माजी विद्यार्थ्यांनी मेळावा भरवला आहे आणि आम्हा गुरुजनांना या ठिकाणी निमंत्रित आमंत्रित केलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी विद्यार्थ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. बोपोडीसारख्या शाळेत मला काम करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्यच आहे. सध्याच्या काळात फिजिकल फिटनेस ठेवायचं हे खूप मोठं तरुणापुढं आव्हान आहे आणि त्याला अनेक कारणं आहेत. पण तरी परंतु माझ्या आजच्या पिढीला त्याही वेळी मी विद्यार्थ्यांना सांगत होतो की तुम्ही दररोज कुठला ना तुमच्या आवडीचा कोणताही खेळ असू द्या, एक तास तुम्ही त्याला वेळ द्या. त्यामुळं सध्या मोबाईलमध्ये बिझी असलेली ही मंडळी आरोग्याकडे दुर्लक्ष करते, पण माझा सल्ला आहे त्यांना की तुमच्या आवडीचा कुठलाही खेळ असू द्या, एक तास तुम्ही स्वतःला वेळ द्या. मी रिटायर होऊन चार वर्ष झाली, मी अजूनही दररोज दोन तास संध्याकाळी वाकड कावेरीनगर ग्राउंडवर मी व्हॉलीबॉल खेळतोय. आणि फिटनेसचं हे सध्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं आणि व्यायामाकडे लक्ष द्यायचं.
सर, आज या ठिकाणी चौतीस वर्षानंतर पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलेले आहात. खरं तर या माजी विद्यार्थ्यांना धन्यवाद द्यावा लागेल की त्यांनी गुरुजनांची म्हणजे कदर ओळखून त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपण आपल्या कारकिर्दीमध्ये अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत, त्यातले काही हे विद्यार्थी आज या ठिकाणी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आणि येणाऱ्या पुढच्या विद्यार्थ्यांसाठी काय सांगाल सर?
मला स्वतःला इथे आल्यावरती असं वाटायला लागलं की आपण आता परत त- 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 तरुण झालेलो आहोत आणि छानपैकी म्हणजे इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की काही सांगता येत नाही. म्हणजे सर्वांना भेटून खूपच आनंद होतोय मला की सगळे चेहरे पाहिल्यावरती असं वाटतं की बापरे, आपण किती अ, म्हणजे भाग्यवान आहोत की सगळ्यांना भेटी गाठी होत आहेत आपल्या.
बोपोडीसारख्या शाळेमध्ये शिक्षक यायला घाबरत होते नाही, सुरुवातीला होते, सुरू मी सुरुवातीतच बोलतोय, परंतु त्यावेळी तुम्ही काय घाबरला नाही, त्याचं काय कारण आहे?
पूर्वी सुरुवातीला. हो, हो. म, आ, त- थोडा धाडसी वृत्ती प- पहिल्यापासून होती आणि मी ग्रामीण भागामध्ये पण शिक्षक होतो आणि मुख्याध्यापक होतो पूर्वी. आता असे अनेक मला अनुभव होता पूर्वीचा, म्हणजे दा
आपल्या समवेत या ठिकाणी आज या स्नेहमेळाव्यामध्ये अ, कर्वे सर आपल्या समवेत आहेत. अ, सर, चौतीस वर्षानंतर पुन्हा एकदा उजाळा मिळतोय, माजी विद्यार्थी त्याला त्या उजाळा देण्यासाठी या ठिकाणी तयार आहेत. अ, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन म्हणून आपण काय सांगाल?
यशस्वी व्हा, आशीर्वाद आमच्या पा सतत तुमच्या पाठीशी राहतील, एवढंच सांगणार.
अ, आजही मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन अ, हे मेडल प्राप्त करणारे कर्वे सर खरंच आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना आशादायी आणि प्रेरणादायी आहेत. अ, सर, आज या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांनी चौतीस वर्षानंतर हा मेळावा घेतला आहे, त्या मेळाव्याच्याबद्दल आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण काय सांगाल?
एक गुरुजनांच्या प्रती असणारी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा क्षण या असं त्याचं वर्णन करता येईल. खरं म्हणजे आपल्या गुरुबद्दल एक आत्मीयता निर्माण होणे, त्याचप्रमाणे त्या गुरुबद्दल असणारी जी काही भावना व्यक्त करणे, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि नुकतीच दत्तजयंती झाली आणि या विद्यार्थ्यांनी हा स्नेह मेळावा आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम या मुलांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदनही करतो.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन प्रशालेचा आज या ठिकाणी बोपोडीमध्ये स्नेहमेळा आयोजित करण्यात आले आहेत आणि या स्नेहमेळामध्ये ज्याचं आयोजन करण्यामध्ये प्रमुख भूमिका आहे असे नितीन पोळेकर, जे ज्येष्ठ कबड्डीपटू या बोपोडी नव्हे तर पुणे शहरातील एक कबड्डीपटू म्हणून नावाला रूपाला आलेले पोळेकर आज आपल्यासमोर आहेत. चौतीस वर्षानंतर आज आपण या ठिकाणी हा स्नेहमेळा आयोजित करतायत. काय काय मुख-, मुख्य उद्देश काय होता आणि काय तुमच्या कल्पना आहेत पुढच्या?
नाही, काय की सर्व आमचे जे वर्गमित्र होते त्यांची भेटण्याकरता आणि महत्त्वाचे म्हणजे गुरुवर्य आमचे की इतक्या वर्षांनी भेटतोय याचा आम्हाला खूप आनंद वाटत होता की त्यांच्याशी त्यांना भेटावं आणि सर्व मित्रांचे सुखदुःख वाटून घ्यावे, सगळ्यांचं हे करा, त्याकरता एक हा मेळावा आम्ही भरवलेला आहे.
मला असं वाटतं की या ठिकाणी या बोपोडी भागामध्ये ही पहिली शाळा आहे या भागातील, कारण गोरगरिबांचे विद्यार्थी या ठिकाणी शिकलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही देखील आज तुम्ही जरी कबड्डीपटू म्हणून नावारूपाला आला असाल तर या शाळेचा त्याच्यामध्ये प्रामुख्याने हात आहे. तर तो पूर्वीचा जो काळ होता ते विद्यार्थी आणि आत्ताचे विद्यार्थी याच्यामध्ये फार फरक आहे. त्याबद्दल एक ज्येष्ठ उद्योजक म्हणून आपण काय सांगाल?
पूर्वी जे विद्यार्थी जे होते तर प्र प्रत्येकाची हलाखीची परिस्थिती होती आणि घरची परिस्थिती नसल्यामुळे सर्वजण आपले कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये शिकायला होते बऱ्यापैकी.
आणि विद्यार्थ्यांना म्हणजे कसं आहे की पालक जे आहेत ते सरांवर सर्व सोपवलेलं होतं आणि म्हणजे सर मुलांकडनं आहे ना सर्व करून घ्यायचे, म्हणजे त्यांना म्हणजे शिक्षाही द्यायचे, सर्व करायचे. पण आत्ताची थोडंसं वेगळं आहे. आत्ताचं म्हणजे मुलांना शिक्षकांनी थोडी हे केलं की मग पालक त्याच्यामध्ये हे करतात. त्यामुळं पूर्वीच्या शिक्षण क्षेत्र याच्यामध्ये आणि आत्ताच्या याच्यात बराचसा फरक आहे.
समेत या शाळेचे माजी विद्यार्थी राजू, जे आमचे सर्वांचे लाडके मित्र आहेत, अ, अतिशय हसून खेळून सर्वांच्या बरोबर राहणारा राजू, अ, काय वाटतंय आज, मनामध्ये काय भावना आहेत, पूर्वीची शाळा आणि आताची शाळा?
पूर्वीची शाळा जर आठवली तर डोळ्यात आ- आजही पाणी येतं. आणि त्यावेळेस शिक्षण घेणं फार अवघड होतं. घरची परिस्थिती फार हालाकीची होती. एक टाईम जेवायला मिळेल का नाही मिळेल अशा पद्धतीमध्ये आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिकवलं. आत्ताच्या मुलांना ती गरज नाही, म्हणजे की नाही का अं, बाबा भरपूर अं, खायला प्यायला चांगले कपडे, आम्हाला कायम हाफचड्डी दहावीपर्यंत. आणि ज्या शिक्षकांनी आम्हाला जे शिक्षण दिलं हे आम्ही कधीच विसरू शकत नाही, कारण आज त्यांच्यामुळे जे आम्ही घडलो आहे. आज आज मी राजू पलमाटे पुणे महानगरपालिकेत वॉटर सप्लाय डिपार्टमेंटला कामाला आहे. मी दहावी नापास आहे, पण ज्या शिक्षकांनी शिकवलं त्यांचं हे शिक्षण घेऊन मी ह्या उद्योगापर्यंत आहे आज. आणि इथून पुढं शाळा बंद पडू नये म्हणून आम्ही शिक्षण खात्याला अर्ज देणार आहोत की कुठल्याही मनपाची शाळा बंद पडता कामा नये. आणि ह्या पुढं आम्ही असेच सगळे एकत्र येणार आणि कार्यक्रम करणार.
आपल्या समेत या ठिकाणी ज्यांनी या स्नेहमेळाचे आयोजन केलेले आहेत, ज्यांची प्रमुख संयोजकाची या ठिकाणी भूमिका आहे, असे सॉलमन शेंडगे आपल्या समवेत आहेत. अ, सर, या ठिकाणी आज आपण हा अतिशय फार अतिशय सुंदर आणि शाळा वाचवण्यासाठी हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, काय संकल्पना होती आणि कशा काय उद्देश होता आपला मुख्य नेमका?
ह्याच्यामध्ये तर आम्हाला आमच्या जुन्या शिक्षकांना भेटण्याचा पहिला उद्देश होता आणि आमचे जे माजी विद्यार्थी आहेत त्या सर्वांना एकत्र आणण्याचा एक मुख्य उद्देश होता. आणि ह्या सर्वांच्यापेक्षा वेगळी भूमिका आमची होती की सध्या जी शाळेची हालाकीची अवस्था आहे त्यातनं आम्हाला शाळेला बाहेर काढायचं आहे. मग आत्ता ती शाळा आता बंद होण्याच्या मार्गावर आलेली आहे. इथली विद्यार्थी संख्या खूप कमी झालेली आहे. ती विद्यार्थी संख्या कशी वाढवता येईल आणि शाळेला हवी असणाऱ्या जी काही गोष्टीची गरज आहे, म्हणजे जी महानगरपालिका जी गोष्टी देतात त्याच्या व्यतिरिक्त शाळेला जी काही बाहेरून जो सपोर्ट लागतो विद्यार्थी आणण्यासाठी, परत ते शाळेला काही जो या गोष्टींची छोटी मोठी गरज पडती जी महानगरपालिका त्यांना देऊ शकत नाहीत किंवा त्यांच्या माध्यमातून त्या गोष्टी त्यांना मिळत नाही विद्यार्थ्यांना, ते देण्याचा आमचा मुख्य उद्देश आहे. ह्या दृष्टीने आम्ही आमच्या सर्व मुलांना एकत्र आणलेलं आहे आणि आमची जी शाळा आहे ती आम्हाला जिवंत ठेवायची आणि ती शेवटपर्यंत आहे शाळेची इमारत ह्या ठिकाणी राहावी हीच आमची इच्छा आहे.
पण
या शाळेचा माजी विद्यार्थी राजेश गाडेकर आणि आता सध्या उद्योजक म्हणून या ठिकाणी इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहे. राजेशजी, आज उद्योग उद्योगपती म्हणून आणि पूर्वीचा एक साधा विद्यार्थी या बोपोडीतला, काय फरक जाणवतोय आणि काय भावना आहेत, कशा भावना आहेत आज या ठिकाणी पुन्हा एकदा बघायला आला?
चौतीस वर्षानंतर आम्ही सर्व विद्यार्थी एकत्र येतो.
इकडं साईडला जे टेबल ठेवलेत ना आपण, तिथं आपण सगळं सेट केलं सामान, म्हणजे बाहेरून ठेवू ना गुलदस्ते वगैरे, आत डिस्टर्ब करण्यापेक्षा.
चौतीस वर्षाच्या काळामध्ये चौतीस वर्षापूर्वीचे जे काही आमचे शिक्षक होते त्यांनाही आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो आणि मला वाटतं की आम्ही बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सफल झालो.
फक्त कुणीतरी एक जण सोबत
पाटील सरांनी जसं सांगितलं तसं ह्या शाळेला एक लौकिक असं होतं की शिक्षकांची बदली झाली तर ही शिक्षा आहे की काय.
तो टेबल.
दुसरी गोष्ट म्हणजे साधारणतः झोपडपट्टी वजा वस्तीत असलेल्या वस्तीमध्ये ही शाळा आताही आहे, पण आम्ही हे नाव कुठंतरी पुसून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. परिस्थितीजन्य शिक्षण जे काही आम्ही घेतलं, आमच्या शिक्षकांनी आम्हाला जे काही मार्गदर्शन केलं त्याच अनुभवाने आम्ही पुढे निघून गेलो. त्याच्यानंतर ह्या वस्तीत जे काही आम्हाला निडरपणा किंवा जो काही आम्हाला परिस्थितीशी भांडण्याची शक्ती देण्यात आलेली होती त्या शक्तीनुसार आम्ही पुढे गेलो. त्याचा उपयोग माझ्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर उद्योगाला प्रत्येक ठिकाणी बऱ्याच वेळा झाला की जिथं काही गोष्टींनी निडरपणा, काही निर्णय घेणं हे त्या त्या वेळेला गरजेचं असतं. त्या अनुषंगाने आज मला सांगायला थोडा अभिमान असा वाटतो की माझ्या स्वतःच्या तीन कंपन्या आहेत, साधारणतः चाळीस पंचेचाळीस लोक कामाला आहेत.
ऐक ना, इथे शाळेत घेऊन ये ना चहा पाणी. अरे इथं ये पट म्हणून.
माझं दहावीचं शिक्षण झाल्यानंतर माझा डिप्लोमा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये झाला, डिग्री वाडियामध्ये झाली, ॲडव्हान्स डिप्लोमा इन सॉफ्टवेअर झाला, जर्मन लँग्वेज मी केली.
एक आहे तुझे किती? चाळीस पन्नास वीस तरी आण म्हणा. पंचवीस गुणे पंचवीस. हा,
आज व्यवस्थित अशा परिस्थितीत आम्ही आहोत.
काल त्या दिवशी तू लगेच निघून गेला, एक काल आलो तिथं.
फक्त केवळ आणि केवळ ह्या शाळेच्या शिक्षणामुळं, ह्या शाळेतील शिक्षकांनी आम्हाला दिलेलं वेळोवेळीचं जे मार्गदर्शन असेल त्या कारणास्तव.
हा का? काय म्हणतो, बरं आहे ना?
असं काही नाही आहे की म्हणजे झोपडपट्टी वजा आम्ही जागेत राहत होतो किंवा त्या ठिकाणी आमचं शिक्षण झालं म्हणून आम्ही जगात कुठेही कमी पडलो. आज परिस्थितीजन्य काही निर्णय घ्यायचे असतील, कुठे कुठल्या प्रकारची भाषा वापरायची याचं सगळं शिक्षण या शाळेने आम्हाला दिलं आणि या शाळेचा या जन्मात नाही तर पुढचे सात जन्मसुद्धा आम्ही ऋणी आहोत. एकत्र आलेलो आहोत, हा आनंद आम्हाला द्विगुणित करायचा आहे.
बोल.
त्रिवेणी मॅडमनी जसं सांगितलं तसं.
माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा,
पुन्हा
माझी शाळा, माझी शाळा.